जगभरातल्या गणेश भक्तांना मी गणेश पर्वाची शुभेच्छा देतो हा गणेशोत्सव सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर्याचा जाओ आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त हो अशा प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेसपासनं कमी दंगा कराल अशा प्रकारची गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो पण गमतीचा भाग वेगळा आहे हे पर्व अत्यंत महत्वाचं पर्व आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आराध्य दैवत आहे आपले विगन है। देशावर आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरोत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देवत अशा अच्छा प्रकार की विघ्नहरत्या चरणी मी प्रार्थना करू तमाम भारत के और दुनिया भर के गणेश भक्तों को मैं बहुत बहुत गणेश पर्व की शुभकामनाएं देता हूं श्री गणपति ये विघ्नहर्ता है वे सभी के विघ्नों को हरे हमारे देश के सामने प्रदेश के सामने जन जन के सामने जो विघ्न है उन विघ्नों को हरने की शक्ति श्री गजानन गणपति हमें दे ऐसी में उनसे प्रार्थना करता हूं और बड़े हर्षोल्लास के साथ हम इस पर्व को मनाए और मनाते समय कानून व्यवस्था का भी ध्यान रखें ऐसी सबसे प्रार्थना करतो उत्सवचा दर्जा दिल्यानंतर हा पहिलाच गणेशोत्सव होतोय यंदा गर्दी ही सगळ्या ठिकाणी जास्त संख्येला दिसते शास्त्राची तयारी कशी हे मुळ्यामध्ये गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे त्याच्या नियोजनाच्या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या जे काही पोलीस युनिट्स आहेत त्यांनी मंडळांशी चर्चा केलेली आहे मंडळांना एसओपी दिलेल्या आहेत मंडळांसोबत ते ओ पी ते आहेत की नाही या संदर्भात चर्चा केली के आहे मोठ्या मंडळांसोबत रिहर्सल केलेली आहे त्याच्यामुळे हे खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा लोक येतात आणि विशेषतः ऑपरेशन सिंधूर नंतर जी काही वल्नरेबिलिटी एक काही काळ असते त्याचा विचार करता मोठ्या प्रमाणात आपण प्रिकॉशन्स आहेत त्या घेतल्या स्वदेशीचा प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं पाहायला मिळतंय तुम्ही ज्या पद्धतीने अपील केलं होतं त्या पद्धतीने हे सगळं आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी या ठिकाणी जे अपील केलं होतं त्यानुसार आज गणेशोत्सवातही ऑपरेशन सिंदूर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यासोबत आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट जो अपील की, की आज मुंबई और महाराष्ट्र में गणेश में आत्मनिर्भर भारत और स्वदेशी का बोलबाला दिख रहा है और ऑपरेशन सिंदूर की भी बड़े पैमाने पर चर्चा हमको दिखाई पड़ रही है प्रधानमंत्री जी ने जो देश को एक आवाहन किया था उसके ऊपर लोगों ने उसको एक

हम लोग इस चुनौती अवसर के रूप चुनौसर इस्तमाल करेगे हेही प्रधानमंत्रीजीने पाटील यांचं आंदोलन ठाकरे हे गणेशोत्सव आहेत दोघही भाऊ एकत्र आहेत निवडणुकीच्या दृष्टीनं देखील कुठंतरी हे पाऊल आहे मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे त्यामुळे भाऊ एकत्रित आहेत ते एकत्रितच राहावेत अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना एखाद्या दिवशी राजकारण सोडून द्या आज विघ्नर्थ्याचं बोलू आपण काय राजकारण आहे स्थापन करण्याचा निर्णय राज्यातली देशातलं पहिलं राज्य असं ठरलेलं आहे की जी वॉररूम आम्ही असं ठरवलं आहे की वेगवेगळ्या बाजारपेठा उघडण्याकरता वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार वाढवण्याकरता आणि ग्लोबल करता जे जे काही रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता आहे ते रिफॉर्म्स करण्याकरता आम्ही वॉर रूम उघडली आहे शंभर रिफॉर्म्स करायचं आम्ही एक टार्गेट ठरवलेलं आहे आणि या माध्यमातनं इज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातून आपल्या उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे लॉजिस्टिक्सची कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि नवीन मार्केटमध्ये आपले जे प्रॉडक्ट्स आहेत आपल्या ज्या उत्पादनं आहेत त्यांना योग्य प्रकारचं मार्केट मिळालं पाहिजे याकरता राज्य म्हणून जे जे करता येईल ते ते आम्ही करणार आहोत